सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी. धन नको दौलत नको नको मला काही, सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभर देई. धन नको दौलत नको नको मला काही, सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभर देई. सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी. तुझ विन गणेशा मला नाही कोणी, सर्व दुःखांचे तू निवारण करी. तुझ विन गणेशा मला नाही कोणी, सर्व दुःखांचे तू निवारण करी. सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी. गंध गुलालाचा लावूनी कपाळी, वाहते मी गणेशाला दुर्वाहराळी. गंध गुलालाचा लावूनी कपाळी, वाहते मी गणेशाला दुर्वाहराळी. सौभाग्याचे कुंकू लावूनी कपाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी, ओवाळीते गणेशाला सांज सकाळी.